पालखी निघलेली. अलिबागला चाललेलो तर मध्ये एकविराची पालखी भेटली. फार्म हाऊसच्या इथे थांबलेली, तिथे थांबलो आणि मस्त जेवण वगैरे केलं. मितांश खेळतंय. मानसी कसा वाटला?
भारी दर्शन झालं.
हा यो बा, यो इकडे फिरतोय. आला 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 आला. एक नंबर फार्म हाऊस आहे, फुल पब्लिक आहे. आणि मितांश खेळतोय इकडं. हा हा चल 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 चला. आणि मितांशची मजाच आहे. हा साईडला साईडला साईड डायरेक्ट
आईला मोर्या कर, हात जोड, दोन्ही हात जोड. लेडीज पण जाम आहेत बघा, त्या मुली पण चालत जातील.
फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक आहे.
अजून बॅनर कुठे तो मी आता लाईन लावू
माझ्या इकडं बघ, आईचा बघ, आई आईचा बघ किती आहेत बघ बाबा. हा हा पुढे या, पुढे या, पुढे या. चला चला, पालखी समोर समोरच आहे पालखी.
हा. नंबर ब्लॉग झाला यो. एकविरा आईची पालखीचा ब्लॉग भेटला. कार्ला टू एकविरा पालखी पदयात्रा, अलिबाग सॉरी अलिबाग टू एकविरा पदयात्रा निघालेली आहे. मस्त दर्शन झालं, जेवण वगैरे झाले आणि भरपूर पाचशेच्या वर लोक आहेत, पण मस्त संडे, हॅप्पी संडे, एक नंबर संडे सुरुवात झालेली आहे आपली. चला आता चालून ताईगड. चला पालखीचा मस्तपैकी दर्शन घेतला, जेवलो आणि आता निघालो. पालखी गेले पुढे, आता आम्ही चाललो ना आता काका आहेत सोबत, काकांसोबत एकूण पाचशे पाचशे जण आहेत. अलिबाग ते एकविरा आईची पालखी निघालेली आहे. चला आता बघूया. आता निघलो आता ताईकडे जायला. तर चला.